सेना आणि भाजपमध्ये नव्या वादाला तोंड फुटलंय. मात्र हा वाद काय आहे?
आणि कोणत्या मंत्र्यांच्या वक्तव्यामुळे वाद निर्माण झालाय आणि भाजपनं शिंदे सेनेला कसं उत्तर दिलंय, आपण पाहूया त्यावरचा एक सविस्तर रिपोर्ट.
एकनाथ शिंदेंमुळे भाजप सत्तेत, शिंदे सेनेच्या मंत्र्यानं भाजपला डिवचलं.
दोन हजार बावीसला आणि आम्ही पन्नास आमदारांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उठाव केला.
समन्वय बैठकीआधीच रंगली खडाजंगी.
आणि सत्तेच्या बाहेर असणारी भाजप ही आदरणीय शिंदे साहेबांच्या या निर्णयामुळं ही पुन्हा सत्तेमध्ये आली.
ऐकलं भाजपचं ऑपरेशन लोटस, नगर परिषद निवडणुकीतील एकमेकांवर केलेली टोकाची टीका आणि त्यानंतर भाजप शिंदे सेना पुन्हा एकदा आमने सामने आली आहे ती पर्यटन मंत्री शंभूराज देसाईंनी केलेल्या वक्तव्यामुळे. एकनाथ शिंदेंच्या निर्णयामुळेच भाजप सत्तेत आल्याचं वक्तव्य करून देसाईंनी भाजपला डिवचलंय. तर देसाईंच्या वक्तव्याचा भाजपनंही खरपूस समाचार घेतलाय.
जेव्हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी कडक भूमिका घेतली दोन हजार बावीसला आणि आम्ही पन्नास आमदारांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उठाव केला, तिथून खऱ्या अर्थानं स्थित्यंतर महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीमध्ये झालं आणि सत्तेच्या बाहेर असणारी भाजप ही आदरणीय शिंदे साहेबांच्या या निर्णयामुळं ही पुन्हा सत्तेमध्ये आली.
महायुती होती म्हणून आपण सगळेजण सत्तेत आहोत याचं भान प्रत्येकानं ठेवलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी असेल, देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, हे तिघेही समन्वयानं काम करत आहेत. त्यामुळं कोण कोणामुळे सत्तेत आहेत याचा श्रेयवादाची ही लढाई नाही. आपण महाराष्ट्राच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी महायुती म्हणून एकत्र आहोत याचाच विचार महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा.
आता देसाईंच्या वक्तव्यामुळे वाद पेटला असला तरी त्याला किनार आहे ती कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढांनी केलेल्या वक्तव्याची. देवाभाऊ सगळे पक्ष चालवत असल्याचं वक्तव्य लोढांनी केलं होतं. त्याला प्रत्युत्तर देताना गायकवाडांनीही शिंदेमुळेच भाजप सत्तेत आल्याचं वक्तव्य केलंय.
भाजपा तो पूरा देवाभाऊ की है ही, पर महाराष्ट्र की सारी राजनीतिक पार्टियां कैसा चलती हैं वो देवाभाऊ तय करते हैं. पच्चीस साल से देवेंद्र जी के साथ मैं विधानसभा के अंदर बैठता हूं और आप उनके साथ शायद कोई पच्चीस, सत्ताईस, तीस साल से उनको देख रहे हैं राजनीति के रूप में. देवेंद्र जी व्यक्ति के रूप में क्या है, एक राजनेता के रूप में तो आपने समझा. मैं उनको हो सकता है कि हमारी कोई राजनीतिक करने की तरीका या हमारे राजनीतिक काम उनको बहुत ज़्यादा कभी अच्छे लगते हैं, कभी नहीं भी लगते हैं।
हे प्र मंगलप्रसाद लोढांचं हे मत वैयक्तिक असू शकते, कारण आमची शिवसेना पक्ष आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्याच सांगण्याने चालतो. आमचा पक्ष कोणाच्या म्हणण्याने चालत नाही. आमच्या पक्षाचे तत्व वेगळे आहेत, आमच्या पक्षाचा अजेंडा वेगळा आहे. आम्ही हे खरं आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि आम्ही जी क्रांती केली त्याच्यामुळेच आज भारतीय जनता पक्ष आणि महायुती सरकार महाराष्ट्रामध्ये आहे.
एका बाजूला नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीदरम्यान भाजप आणि शिंदे सेनेत रंगलेल्या वादावर पडदा टाकण्यासाठी समन्वय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मात्र दुसरीकडे आपल्यामुळेच महायुतीची सत्ता हे सांगताना भाजप आणि शिंदे सेनेत संघर्ष पेटलाय. त्यामुळे समन्वय समितीच्या बैठकीनंतर तरी या वादावर पडदा पडणार का याकडेच राज्याचं लक्ष लागलंय. गणेश कवडेसह bureau report, Saam T V news.